नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे आवळं खाण्यासाठी आणि आज आमच्या गावचा व्ह्यू दाखवतो. समोर बघू शकता, पूर्ण असा आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे आणि समोर बघू शकता व्ह्यू एकदम छान असा निसर्ग झालेला आहे. आणि आम्ही आता नुकतीच ब्लॉगचा चॅनल मी चालू केलेला आहे. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओ कशा वाटतात तुम्ही ते सांगू शकता. तर असं गावाकडे असंच पाऊल वाटा असतं, ह्याच वाट्याने जावं लागतं. आणि इथं समोर बघू शकता, इथं घराशेजारी आलो आम्ही. पण इथं आहे काळू आहे, इथं तुम्हाला काळू दाखवतो. आंबे बघू शकता, असे आंबे लागलेले आहेत. पण मित्रांनो, हा बघू शकता काळू धावत नाही ना रे. अरे तू येतो ना इथं फणसा बघ, त्याच्यात काही नसतील विकत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आवळाच्या झाडापाशी. बघू शकता अशी आवळा असतं झाडाला, अशी अशी पूर्ण आवळाचं झाड आहे हे. आणि आम्ही आलोय आज आवळं खाण्यासाठी. बघू आता आपल्याला इथे इथं दोन आवळं भेटलेली आहेत, जी की काजवत थोडे थोडे पिकलेले आहेत. आणि अजून तुम्हाला दाखवतो भरपूर आवळ्याची आवळाला आवळाच्या झाडाला भरपूर असे आवळं दिसतात आपल्याला. एवढं मोठं झाड आहे. ह्या साईडला बघू आपण आवळं किती भेटतात आपल्याला. काय रे, हे कधीच ना अग इथं काही पडून ह्या झालाय बघ, बघ. हा पडून फुटलेलं आहे मित्रांनो हे आवळं. अरे दा हे बघ, हे बघ इथं, इकडे बघायला, हे बघ, हे इथं, इथं बघ, इथं दिसला का? पाड बरं. नियम, अरे नियम नाही रे तुला, नीट पाड ना. वर जातो का?
वर जातो का उभे?
हा.
हेल्प जा ना.
Welcome.
हा जा. कच्ची पडत रे.
ते काय
का जेवायचं का हे पण?
काय
नाही रे, का जेवण नाही, त्याला लागलेले. वर जा ना, बघ अजून किती भेटत आहेत वरती. तर याला हॅलो वर.
पाणी.
अरे <laughs> पाऊस पडून गेलाय थोडाफार, वीट शिलवले. हॅलो. अरे पिकलेली आवळच नाही दिसती पण बघ.
कच्चे.
उतर खालची जा. आंबे बघू शकता मित्रांनो, हे बघा झाडाला किती आंबे. आणि हा आहे भिंगून भुईमुग आपल्याला दिसतोय इथं लावलं. अजून इथं एक आहे समोर एक आवळाचं झाड आहे, हे आपण बघू आता. इथे एक आवळाचं झाड आहे, ते आपण पाहू आता याला किती भेटतात आवळ. याला भरपूर राहत बरं का. तर मित्रांनो इथं वरती बघू शकता, इथं आपल्याला आवळ आहे, इथे एक आहे, ह्या साईडला एक आहे, इथे एक आपल्याला आवळ दिसतंय, ह्या साईडला इथं एक, इथं वरती एक आहे. बघू शकता अशी आवळ पिकलेली झाडाला आपल्याला दिसतात. भरपूर असे आवळ आहेत मित्रांनो. तर झाडाखाली पण भरपूर पडलेले आहेत, बघू शकता असे आवळ भरपूर असे पडून खराब होऊन गेलेले आहेत बाकीचे. बाकी हा आंबा
ते पावसाने
दोन पावसामुळे आत्ताच एवढ्यात पडलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. इथं जरा मार लागलेला आहे त्यांना, या साईडला पण खराब नाहीत ते मित्रांनो. आत्ताच एवढ्यात पडलेली आवळ. आता काय टायमापूर्वी आता पाऊस आला होता. इकडे बघू शकता भरपूर अशा पडलेले. हे बघू शकता मित्रांनो, पडली का माती वगैरे लागते त्यांना. आणि किडीच्या आवळ असतात काही अशी, बघून जरा खायच्या. जा ना वरती, जातो का?
हो.
जा बरं वरती, हातात काढून आण पण खेळ का नको असं म्हणजे नाही का.
हातात नाही ना, नेमकं
बरं जातं खरं. इथं खाली होती ना दोन तीन, हे इथं
बघू शकतात.
हे तर नाही का इथं जवळ जवळ आहेत नाही का, हे बघ ना भेटली तर. मित्रांनो, हे आहे इथं रोप, याच्यावरती भात पेरणी केली जाईल नंतर. आणि अशा प्रकारे आमचा परिसर आहे हा. तुम्हाला पूर्ण आमच्या पावसाळ्यामध्ये पण पूर्ण पाहायला भेटेल. आणि हे आहे एक बदामाचं झाड आहे छोटंसं, बघू शकता. आपला पैलवानवरती लावलेलं आहे आपण झाडावरती चढायला हळूहळू.
झाला
हम्म आवळ कुठं खाय येशील तर त्या घेऊन पडशील म्हणा नाही का.
हं हा ना, आहेच का पण त्यांना
हाय तिथं एक दोन, त्याला त्याच म्हणलं हातात आणले, माती लागते खाली त्यांनी.
पोरं याच्यात ना. हा ना, हा.
नाही नाही वरची लाव, कोल्या होईल बरं का. आंबा तर तो लय भारी जगावले हा,
मग मग
नुसतं आंबा कर, पक्का आंबा आलं ते अंदाज
मग झाडं लावलीच नाही ह्याची.
आंब्याची ना.
सगळे हा संस्कृत झाडं ना.
हा हा, पण चांगला आंबा आलंच बरं का.
चांगलं काय पक्क कर करा वाकलं का गेल्या वर्षी, यंदा नाही त्याला बाजलंच नाही.
हा काय यंदा चांगला बार नाही ना पडला बार, मला वाटत आहे
त्याचा बार पडून येणं हे राजा ना लवकर फुटती नाही ते.
थोडं थोडं राहिला असेल तो आला. हा,
गेल्या वर्षी
या वर्षीच आलत का गेल्या वर्षी आलत?
गेल्या वर्षी आलतं ते एक लय पडलं रे ते एक वार म्हणून वारा म्हणून झालं ना.
हा ना, हा पावसाना. हा
हा हा एवढं असं फेकून दिलं नेऊन काय उपयोग आहे? आता कुठं थोडंफार असं नाही नाही आणि ह्या याला काय
नाही पण बरी लागलं अजून झाडं अजून आहे त्या जागा शिल्लक थोडं थोडी बांधली मधून.
बांधा नाही लावणं पण ते वाळलं ना.
पण इथे एक आहे बघ, इथं समोर
पोरांच्या खाणं चांगलं पडलं तो
झाली बाबा झाली. वर आहे एक.
इकडे चांगलं पडलं घे ना.
हा ते पडलंच नाही नाही काय ती खराब होत्या दोन तीन दिवस झाले का लगेच
मग दोन तीन दिवस करून ठेवतो.
<laughs> खाली नाही का.
हा हा मग आमचा इथं कोणी पोरायचं खात्यात मग काय शेत येतो आवडतं
काय आता ते आवळ राय ह्या होऊ शकत नाही.
शेत येऊन.
काही कंदच्या काय बारा महिने
आंबत हे इथं आहेत, घरापाशीवर आहेत.
हा, ते घरात असलेत ना, तेच आंबा आणते असताना नाही.
हा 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 हा
पण पाच दिवस नाही काय अजून एखाद्या.
नाही, ते लगेच नाही फेकती, लगेच नाही फेकती, पार एंडिंगला
नाही ते गेल्या वर्षी आंबा कापून पोरांना खात फेकून नाही.
एंडिंगला आता माझ्या याला
दोन तीन वर्ष काढत आम्ही.
चालेल ना, मग तळा जरा हाय माझा फायदा नाही का?
मग गहू काढून बाजरी होते ना, मग बाजरी तरी दोन तीन पोती झाले म्हणजे मग
हा बांध झाली तर आहेच. काय आवळा किडीच्याच बर का, पण बास आहे बाबा.
हे चांगली आहे.
हम्म बस बस काजू
नाही नाही, काय करते पण कोणी खात नाही पोरा. मग माग झाला ना फक्त म्हणजे
हा हा नवीन नवीन कोणाला माहित नसेल तवा. आता पहिल्यासारखं कोणी आवळा खायला एवढा ह्या करते नाही ना, फिरती नाही.
मग पाहिलं ना.
तर मित्रांनो, आपल्याला एवढी आवळं भेटलेली आहेत. आता तुम्हाला एक आवळ मी दाखवतो फोडून, कसं असतंय आवळा आतमध्ये. जर असं जरा असं. तर मित्रांनो, हे बघू शकता, असं आवळ आहे एकदम अशा पद्धतीचं भारी आवळ आहे. तर या मित्रांनो, तुम्ही पण खायला भारी आवळ गावाकडे आवळा असतात आणि हे आपल्याला मे महिन्याच्या एंडिंगला भेटतात. हा आम्ही खाण्यासाठी आलो होतो. आता गावच्या बाजूलाच ती आहे इथं आवळाचं झाड, तिथं आलो होतो. आणि भरपूर अशी झाडं आहेत, तिकडेच आम्ही आवळं खाण्यासाठी आलो होतो. तर मित्रांनो, तुम्हाला दुसरं झाड अजून एक दाखवतो आवळ, चला तिकडे जाऊ आपण. तर मित्रांनो, हा म्हणतो अजून आवळं घ्यायचे, आता बघा. तर मित्रांनो, इकडे समोर एक झाड आहे, त्या साईडला इकडे दिसतंय, इकडं पण एक आवळाचं झाड आहे. इकडे बघू आपल्याला किती आवळं भेटतात अजून. तर अशा पद्धतीने गावाकडं आवळं भरपूर असतात आणि हे मे महिन्यामध्ये खाण्यासाठी आम्ही इकडं आमच्या गावाशेजारी थोडंसं जंगल आहे, तिथं येत असतो. तर मित्रांनो, अशा तुम्हाला व्हिडिओ आमचे केले भेटत राहतील. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहायला तुम्हाला भेटत जातील आमच्या इकडला. समोर बघता हा पूर्ण सह्याद्रीचा डोंगर आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला इकडले संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. तर इथे एक पाहू शकता, इकडे वरच्या साईडला इथे एक आवळाचं झाड आहे अजून एक.
याला पण भरपूर अशी आवळ आलेली आहेत मित्रांनो, पण अजून एवढी काय आवळी चांगली पिकते नाही मित्रांनो ह्या साईडला. एवढ्यातच मित्रांनो पाऊस पडून गेलता, भरपूर अशी आवळाला बघू शकता किती अशी भरपूर अशी आवळं आलेली त्या झाडाला. चला येतं नाही, चल कशी कशाला फाडत होत्या काजू. मित्रांनो पाऊस आल्यावरती भरपूर अशी पडून पण नुकसान होते. हे बघू शकता कच्चा आवळ इथं, आणि छोटी छोटी झाडं असतात मित्रांनो, तरी भरपूर अशी आवळं त्या झाडाला असतात. बघू शकता इकडे तुम्हाला अजून दाखवतो ह्या साईडनं, खालच्या साईडनं एक इथे काजू आहे. काजू म्हणजे थोडंसं आवळ पिकलेलं असतं, त्याला आम्ही काजू असं म्हणून बोलतो. तर हे बघू शकता इथं असं थोडंसं पिकलेलं असतं मित्रांनो, तर ते आपण घेत नाही, पूर्ण पिकलेलं आवळ फक्त घेतो. तर अशी मित्रांनो आवळाची झाडे बघू शकता किती अशी आवळं लागलेली. काय करते हा, काय करते आणला फुट, हा आवळाचाच फोटो काढते. नाही पिकती, खालचे नाही पिकती मला वाटत. हम्म अजून नाही पिकते रे चांगली, अजून मेच्या एंडिंगला आहे ना, आज काहीतरी बारा तेरा तारीख आहे ना, अजून मेच्या एंडिंग पर्यंत भरपूर पिकतील. आता ही एक पण पिकलेलं नाही दिसत, पण या पावसामुळे ना खराब नाही झाली पाहिजे फक्त.
नाही, खराब नाही होती.
आवळं नाही खराब होते है ना, आंब खराब होतात. तर मित्रांनो समोर बघू शकता भरपूर इथं आम्ही राहतो, हे आमचं गाव आहे आणि आम्ही इकडे खाली आलो होतो गावाच्या खाली. इथून बघू शकता आजूबाजूचा परिसर. मित्रांनो आपण थोडीशी जांभळाची झाडं भेटली इथं आपल्याला, इथं बघू शकता अशी जांभळं, पण जांभळं पण अजून एवढी पिकते नाही, थोडे थोडे आत्ताशी पिकायला सुरुवात झालेली. बघू शकता जांभळीचं झाड आहे हे.
पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे, त्यामुळं झाडावरती पाऊस दिसतोय तुम्हाला. झाडावरती इथे पाण्याची चंगळ्या बोले, <laughs> चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, हा
ते माझा काय करते? काय नाही
चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, चंगळ्या बोले.
ते.
मित्रांनो, भरपूर अशी झाडी इकडं.
चंगळ्यामध्ये
चंगळ्या बोले, चंगळ्या बोले. तर मित्रांनो, आपल्याला एक आवळ इथं बघू शकता, आंबा आहेत.
लांब लांब आंबे.
आंबा पिकतात का बघू. एक आंबा भेटलेला याला पडलेला. अय चंगळ्या गप, चंगळ्या गप, चंगळ्या चंगळ्या बोले, अरे गप.
खराब आहे.
चंगळ्या तापलाय आता मला वाटतंय. पिकत नाही राहुल. जांभळं खायला या मित्रांनो. अजून काही जास्त पिकते नाही जांभळं, थोडं थोडीच पिकायला सुरुवात झालेली आहे आताशी. काय रे, कुठं?
ते
हा तर मित्र मित्रांनो बघू शकता, आंब्याला इथंच आंबा आलेले.
तिथंच आलं
पिकले नसतील अरे ते, तसं दिसत.
केंद्र झालं रे.
हम्म.
गोड लय पण.
हा का? तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मी दाखवणार आहे. छोटासा ब्लॉग आहे आणि आपण अजून ब्लॉग बनवाय चांगले चालू केले नाही. हा आमचा ते चौथा चौथा दिवस आहे ब्लॉगचा. तर मित्रांनो, असे ब्लॉग तुम्हाला येतील राहतील. आणि हा समोरचा व्ह्यू बघू शकता आमच्या इकडला, हा आहे डोंगर. हम्म. आणि इथं आहेत कोंबड्या. हा होता मित्रांनो पूर्वीचा खळा, तो आता या साईडला दिसतात हे पेंडे. तर अशा पद्धतीने आमचा गावचा रस्ता म्हणजे पाऊलवाट. ह्याच पाऊलवाटेने आम्ही आता घरच्या दिशेला चाललेलो आहे. आणि आपला ब्लॉग आज इथंच समाप्त होत आहे मित्रांनो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.